मीटिंग मांग की है, हिम्मत है तो ऑल पार्टी मीटिंग बुलाइए, बुलाइए. शेर ने घास खा लिया है इस मामले में. अशी चर्चा केली तेव्हा हेच मोदी सांगत होते, ओबामा के पास जाकर रो रहे हैं, ओबामा के पास जाकर रो है रो, रो रहे, बचा दो. आता मोदी काय ट्रम्पकडे जाऊन रडतायत, अमित शहा ट्रम्पकडे जाऊन रडतायत. या देशा देशाचा हुतात्म्यांचा, ज्या सव्वीस माय भगिनींचा सिंदूर पुसला गेला, त्यांचा त्यागाचा केलेला हा अपमान आहे. हे सिंदूर बिंदूर हे सगळं राजकारण झूट आहे त्यांचं. मी आता स्पष्टपणे सांगतो, काही माघार घ्यायची गरज नव्हती. या क्षणी जेव्हा आपण एका टोकाला जाऊन पोहोचलेलो आहोत तेव्हा अशा प्रकारचा अवसानघात करणं हे कोणाच्या तरी दबावाखाली कोणाला तरी फायदा पोचावा यासाठी ही युद्धबंदी जाहीर केली. भारत सरकारने काहीच केलं नाही असं दिसतं. काय करायला पाहिजे होतं म्हणजे काय? भारत सरकार कोणाला वाचवत आहे? ट्रम्पला मध्यस्थी घालून पाकिस्तानला की लाडक्या उद्योगपतीला? भारत सरकार ट्रम्पची मध्यस्थी स्वीकारून, मुळात ट्रम्प कोण? नुकसान भारताचं झालेलं आहे, नुकसान जम्मू काश्मीर मधल्या आमच्या अनेक राजौरी, पुंछ सारख्या गावांचं झालेलं आहे. पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये आतापर्यंत वीस सिव्हिलियन स्टार ठार झालेले आहेत. नुकसान पाकिस्तानचं झालंय का? मग पाकि मग ट्रम्प आणि इस्रायल आणि गाझातलं युद्ध का नाही थांबवलं? ट्रम्प यांची मध्यस्थी जर मान्य केली जाते जगात, मग गाझापट्टी बेचिराग केली. गाझापट्टीमध्ये लाखो लहान मुलं, बालक, वृद्ध, महिला या या बेचिराग केल्या. एक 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 देश उद्ध्वस्त केला आणि ट्रम्प हे ठामपणे इस्रायलच्या मागे उभे राहिले. पण या वेळेला ट्रम्प, मोदींचे मित्र ट्रम्प, माय फ्रेंड डोनाल्ड हे भारताच्या मागे उभे राहिले का? नाही उभे राहिले. दोन्ही देशांशी आमचे चांगले संबंध आहेत म्हणाले. जगामध्ये भारताला मित्र नाही. पाचशे देश मोदी फिरून आले, पण भारताचा मित्र कोण त्याने सांगावं. म्हणतात ना, मी एकशे ऐंशी देश फिरलो, मी दोनशे देश फिरलो, मिठ्या मारतात. ठामपणे या युद्धाला पाठिंबा देणारा, भारताच्या बाजूने उभा राहिला त्यांनी देश दाखवावा. ते नावं घेतो जपानचं, पुतीनचं, याचं त्याचं. होय, भारताच्या युद्धाला आम्ही पाठिंबा देतो आहोत. ज्याप्रमाणे चीन आणि तुर्कस्तानने पाकिस्तानला खुला पाठिंबा दिला. तटस्थ राहणं म्हणजे पाठिंबा नाही. हे महाशय जगात फिरत असतात.
या देशातून त्या देशात, त्या देशातून त्या देशात कोणत्या देशाने आम्हाला पाठिंबा दिला हे त्यांनी जाहीर करावं आणि त्यासाठी सर्वपक्षीय बैठक ताबडतोब घ्यायला हवी. आणि अमेरिकेच्या पापानं वॉर का थांबवला आमचं? हा त्यांचा पापा असेल, या देशाचा पापा नाहीये. तुम्ही पापा घेत बसा त्यांचा, आम्हाला काय पडलेलं नाहीये. पण या देशाची बेआबरू झालेली आहे, या देशाच्या भावना दुखावलेल्या आहेत. सव्वीस महिलांचं सिंदूर जे पुसलं गेलं अतिरेक्यांकडून, ते सहा अतिरेकी कुठे आहेत? मी सर्वपक्षीय बैठकीत सांगितलं होतं, जोपर्यंत या सहा अतिरेक्यांनी सव्वीस महिलांचं कपाळावर सौभाग्य पुसलं, त्यांचा खात्मा होत नाही तोपर्यंत ऑपरेशन सिंदूर पूर्ण होत नाही. कुठे आहेत ते सहा? काय करतायत ते? कुणी गुडघे टेकले म्हणाले? दुर्दैव आहे आमचं की असे राज्यकर्ते आम्हाला लाभले. लोकांना इंदिरा गांधींची आठवण येते. पहा तुम्ही समाज माध्यमात, इंदिरा गांधींनी निक्सनचा दबाव झुगारून लावला होता एकोणीसशे एकाहत्तर साली. अमेरिकेचा प्रेसिडेंट निक्सनने हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा इंदिरा गांधींनी सांगितलं, तुम्ही कोण आमच्यामध्ये हस्तक्षेप करणारे? आम्ही एक सार्वभौम राष्ट्र आहोत, स्वतंत्र राष्ट्र आहोत, तुम्हाला अधिकार नाही, तुम्ही हवा तो निर्णय घ्या, तुम्ही पाकिस्तानला मदत करा नाही तर अजून काही करा, आम्ही पाकिस्तान बरोबर युद्ध पुकारलेलं आहे आणि ते टोकाला नेणार. इंदिरा गांधींनी युद्ध टोकाला नेलं आणि पाकिस्तानचे दोन तुकडे केले. खरं म्हणजे नरेंद्र मोदींचा राजीनामा मागायला पाहिजे त्यांच्याच पक्षातल्या लोकांना. नरेंद्र मोदींना पदावर राहण्याचा अधिकार नाही, त्यांनी देशाचे विश्वासघात केलाय. आणि सगळ्यात आधी अमित शहांचा राजीनामा यायला पाहिजे. आजही ते सहा अतिरेकी सापडलेले नाहीत. ते गृहमंत्री असताना सव्वीस महिलांचं सिंदूर पुसलं गेलंय. कसलं ऑपरेशन सिंदूर करताय तुम्ही? अमित शहांना पदावर राहायचा अधिकार नाही. मोहन भागवतांनी त्यांचा राजीनामा सगळ्यात आधी मागायला पाहिजे जर ते राष्ट्रभक्त असते. मोहन भागवतांनी प्रवचन देऊ नका नुसते आम्हाला. बोला, इंदिरा गांधी असता ते पाकिस्तान राहिलंच नसतं. एकोणीसशे एकाहत्तर साली पाकिस्तान कुठे राहिलं होतं? पाकिस्तानचे दोन तुकडे करून नवीन राष्ट्र निर्माण केलं आणि पाकिस्तानचं नव्वद हजार सैन्य हे आमच्यासमोर, किंवा टीव्ही नव्हते पण आम्ही ते युद्ध पाहिलेलं आहे. आमच्यासमोर नव्वद ब्याण्णव हजार सैन्य, जनरल जेकब समोर, माणिकशाह समोर, जगजीत सिंग अरोरा समोर, जनरल यांच्या समोर गुडघे टेकलेलं सैन्य आम्ही पाहिलं आहे. अजूनही ते फोटो आपल्याला मिळतील पहा. हे काय करतायत, यांनी काय केलं? हे पंडित नेहरू, लालबहादूर शास्त्री, इंदिराजी, राजीवजी, हा ह्यांच्यावरती फक्त घाणेरड्या भाषेत टीका करत राहाल तुम्ही, त्यांच्या पायाचं तीर्थ पिण्याची लायकी तुमची नाही, एवढंच मी सांगेन.
यांनी असं म्हटलं आहे की सिंधू करार असेल किंवा काश्मीर प्रश्नावरती नव्याने परत एकदा चर्चा होणार आहे.
बघा, हा विषय नंतरचा आहे. शाहबाज शरीफने असे सांगितलं, आम्ही युद्ध जिंकलो म्हणून, असे बोलले आहेत ना ते. Pakistan won the war war ते बोलले आहेत ते आज. ही हिंमत कशी होते? पाकिस्तान सांगतोय आम्ही युद्ध जिंकलो म्हणून. कुठे गेले तुमचे मिसाईल्स? कुठे पडले मग? एवढे मिसाईल टाकले ना. रामदेव बाबा तर लाहोरला पतंजलीची फॅक्टरी काढणार होते जाऊन लगे.
हिंदी में जानना चाहेंगे, ट्रम्प ने करने के बाद वॉर यूक्रेन कैसा लग रहा है? ट्रम्प ने वहाँ पे गाजा बजा के जब इलेक्शन में तो उन्होंने कहा कि ना सारी वर्ल्ड में जो वॉर चले वो रुका हुआ, उसका उन्होंने कहीं से माइलेज मिल गया है।
तो इजराइल और गाजा का वॉर प्रेसिडेंट ट्रंप ने क्यों रुकवाया नहीं? अभी भी चल रहा है वॉर. प्रेसिडेंट ट्रम्प भारत को ऊपर दबाव डालकर पाकिस्तान के साथ हमारा जो संघर्ष चल रहा है वो रुकवाता है. हमारा एक संप्रभु देश है, एक ऐसा देश है कि उसमें तीसरा कोई प्रेसिडेंट हस्तक्षेप नहीं कर सकता. ये हमारे संप्रभुता पर हमला है और ये सरकार की कमजोरी है मोदी की कि प्रेसिडेंट ट्रम्प को उसमें लाना पड़ा, उसको खुद नहीं है ताकतवर. और वॉर रुकवाने की जरूरत क्या है? हमारे छब्बीस माताओं का, बहनों का सिंदूर वो लोगों ने नष्ट कर दिया, खत्म कर दिया. इसलिए तो आपने ऑपरेशन सिंदूर किया ना, आपने सिंदूर का अपमान किया, आपने हिंदू संस्कृति का अपमान किया. कौन सा बदला लिया आपने, मुझे बताइए. वो छह आतंकवादी आज भी इस देश के भूमि पर छुपे हैं, आपने उसका खात्मा नहीं किया है. मैंने कहा था ऑल पार्टी मीटिंग में कि जब तक वो छह आतंकवादी मारे नहीं जाते, वो भी दिल्ली इंडिया गेट के सामने, तब तक ऑपरेशन सिंदूर पूरा नहीं होगा. आप लीजिए ना ऑल पार्टी मीटिंग, अभी बुलाइए ऑल पार्टी मीटिंग और मोदी जी को वहां उपस्थित रहना चाहिए. प्रधानमंत्री भागते क्यों है? कौन सा देश इस संघर्ष के घड़ी में हमारे साथ खड़ा रहा विश्व का, मुझे बताइए. इतने विदेश में घूमते हैं मोदी जी, कौन सा? ये जापान का वगैरह नाम लेते हैं, छोड़ दीजिए, उनकी सेना यहां नहीं आएगी लड़ने की. लेकिन जो हमारी नेबर कंट्री है, नेबर कंट्री, एक भी कंट्री में, एक भी देश ने हमारे साथ, हिंदुस्तान के साथ इस संकट की घड़ी में हमको समर्थन नहीं दिया. ये किसकी नाकामी है बोलिए? सब पाकिस्तान के साथ खड़े, सब चाइना के साथ खड़े, और आप अपने आप को डांगोरा पीटते हो, हम विश्वगुरु है. हमने बहुत संयम रखा था कि ये युद्ध का माहौल है, एकजुट दिखनी चाहिए, हमारे जवानों का मनोबल नहीं गिरना चाहिए. लेकिन अब क्या हो रहा है, ये सरकार ने, ये मोदी गवर्नमेंट ने हमारे जवानों का मनोबल नीचे गिराया. हमारे जवानों को अगर आदेश मिलता तो लाहौर, कराची तक जाकर धड़क मार देते लोग, लेकिन आपने ये नहीं किया है. कौन सा बदला लिया हमें बताइए ना. आप बदले की बात करते हो, कौन सा बदला लिया आप लोगों ने? आ? ऑल पार्टी मीटिंग बुलाइए, अभी हिम्मत आए तो, और मोदी जी को बुलाइए. सबसे पहले तो अमित शाह जी का इस्तीफा लेना चाहिए. आज भी तो अगर श्रीनगर में अगर बम धमाके हो रही है ना, तो अमित शाह जिम्मेदार है, गृह मंत्री जिम्मेदार, उनका इस्तीफा लीजिए. मोदी जी को भी जिम्मेदारी लेनी चाहिए, उनको पद पर रहने का अधिकार नहीं है.
तो सीज फायर किया गया था, उसका पहले यही था कि अगर कोई बात हमला होता है तो उसका जवाब देंगे. पाकिस्तान ने पहले ही उल्लंघन किया, अब पाकिस्तान को पता है कि हम जीत।
देखो, ये सीज फायर की बात कहां से आ गई, ये सीज फायर की बात कहां से आ गई? ये सीज फायर की बात आ गई जब पाकिस्तान का एक मिसाइल दिल्ली के तरफ आ गया और हरियाणा हरियाणा के जमीन पर उसको नीचे गिराया. जब दिल्ली को टारगेट किया तब ये संदेश आया कि गुजरात को भी टारगेट कर सकते, तब ये सीज फायर की बात आई. गुजरात बचाने के लिए, गुजरात ने कुछ उद्योगपतियों की प्रॉपर्टीज बचाने के लिए ये गद्दारी हुई.
अगर इंदिरा गांधी होती तो आपको लगता है कि
इंदिरा गांधी होती तो पाकिस्तान क्या हिम्मत होती क्या? नाइनटीन सेवनटीन का सेवेंटी वन का वॉर हमने देखा है ना, नब्बे हजार पाकिस्तानी जवान घुटने पर आए थे. General Manekshaw, general Jacob, general Jagjit Singh Arora जैसे महान सेनापति थे, घुटने पर आए थे, शरणागति हो गई थी, दो टुकड़े हो गए. आपने क्या किया बताइए? बलूचिस्तान तोड़ेंगे, ये तोड़ेंगे, ये हो क्या अभी आ जाएगा. ये अंधभक्तों की जो भजन चल रहा था, आप कहाँ है अंधभक्त, बोलिए ना. सब सदमे में, कोमा में चले गए, सब कोमा में चले गए.
तो आखिरी सवाल सर, इंडिया अलायंस के मुद्दे पे एकजुट होगी
डेफिनेटली हम एकजुट, हम सभी ने हम सभी ने मिलकर ऑल पार्टी मीटिंग मांग की है.
क्या मानना चाहेंगे इस चीज को?
हिम्मत है तो ऑल पार्टी मीटिंग बुलाइए, बुलाइए. शेर ने घास खा लिया है इस मामले में.